भाजपचे आमदार Gopichand Padalkar यांनी राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्यावर खालच्या भाषेत टीका केली होती. सांगलीमधील एका कार्यक्रमामध्ये बोलताना Gopichand Padalkar यांनी जयंत पाटलांचा एकेरी उल्लेख करत त्यांच्या वडिलांचं नाव घेत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. पडळकरांच्या वक्तव्यामुळे राष्ट्रवादीचे नेते आक्रमक झाले. सांगलीमध्ये राष्ट्रवादीकडून पडळकरांनी केलेल्या वक्तव्याचा निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. अशातच या प्रकरणावरून स्वतः शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केल्याची माहिती समजते. अशी गलिच्छ टीका योग्य नसल्याचं पवारांनी फडणवीसांना म्हटलं असून पडळकरांच्या वक्तव्यावर नाराजी व्यक्त केली. Gopichand Padalkar यांच्या या वक्तव्यावर भाजपची प्रतिक्रिया आली. भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी यावर बोलताना आपलं मत व्यक्त केलं. महाराष्ट्र हे संस्कृत राजकारणाचा वारसा चालवणारं राज्य आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची वाटचाल पाहिली तर किती आरोप टीका झाली तरी त्यांनी सभ्यता सोडली नाही. Sharad Pawar हे राज्यातले मोठे नेते आहेत. त्यांनी मुख्यमंत्र्यांना फोन केला असेल तर सकारात्मक पद्धतीने दखल घेतीस. अशा घटना घडतात तेव्हा मुख्यमंत्री समज देत असतात. पवार साहेबांच्या फोनची ते दखल घेतील असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलं. Gopichand Padalkar हा फक्त एक मोहरा आहे. हा फडणवीस यांनी राजकारणात आणलेले एक पाप आणि साप आहे. फडणवीसांनी पुढे येत पडळकरांची तोंड बंद करावीत, नाहीतर पुढे येऊन सांगावे हे पाप त्यांचंच आहे, असं rashtrawadi Sharad Pawar गटाचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी म्हटलं. माणसं पाठवली कशासाठी? Gopichand Padalkar कुठल्या व्यापाऱ्याकडून पैसे घेतले का? एखादा मधला व्यापारी घ्या आणि त्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकराची नाही. माझ्यात कार्यक्रम करायची ती धमक आहे, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. एवढ्या खालच्या लेवलला आता माझा दांडियांचा कार्यक्रम आहे, ये बघायला, तुझे डोळे दिपून जातील कार्यक्रम बघून. जयंत पाटील हे राजाराम बापू पाटील यांची अवलाद वाटत नाही, काहीतरी गडबड आहे का, अशी टीका पडळकर यांनी केली होती.